आज आपण बनवणार आहे अख्खा मसूरची भाजी. तर त्यासाठी मी मोठ्या आकाराचे दोन कांदे कट करून घेतलेले आहे, चार हिरवी मिरची, पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहे आणि थोडंसं अद्रक घेतलेले आहे आणि एक मोठ्या आकाराचं टोमॅटो पण कट करून घेतलेले आहे. आणि इथं कुकरला मी akkha masoor लावलेले आहे, तर त्याच्या दोन शिट्ट्या करून घेणार आहे. बघा, आता मी कढई ठेवली आहे, गॅस चालू केला आहे. आता आपण तेल टाकून घेऊ. आता मी कढईमध्ये दोन पळ्या तेल टाकून घेते. तेलाच्या केटलीमध्ये असलेले ह्या अशा दोन पळ्या तेल टाकले. तेल चांगलं गरम होऊन द्यायचं. त्यानंतर एक छोटा चमचा जिरे टाकायचे. जिरे चांगले तडतडून द्यायचे. त्यानंतर कट केलेला कांदा टाकायचा. कांदा चांगला परतून घ्यायचा, गोल्डन सोनेरी कलर येईपर्यंत. कांदा चांगला सोनेरी गोल्डन कलर आलेला आहे. तर आता बघा, मी दोन चार हिरवी मिरची आणि अद्रक लसूणचं जी पेस्ट करून घेतली आहे ती पण टाकायची आहे. आणि आता हे व्यवस्थित मिरची मसाले वगैरे व्यवस्थित परतून घ्यायचे. आता आपले हिरवी मिरचीचं पेस्ट वगैरे हे ते सगळं व्यवस्थित मिक्स झालंय, परतून झालंय. आता आपण मसाले टाकणार आहे. अर्धा चमचा हळदी टाकली आहे. हिरवी मिरची टाकली त्याच्यामुळे लाल तिखट टाकायची गरज नाही आहे. आणि जर तुम्हाला जास्त तिखट पाहिजे असेल तर लाल तिखट टाकलं तरी चालेल. जिरा पावडर एक चमचा आणि एक चमचा हळदी धना पावडर, जिरा पावडर, धना पावडर आणि हळदी टाकले. आता हे व्यवस्थित परतून घ्यायचे मसाले.
आणि थोडासा गरम मसाला पण टाकायचा आहे. छोटा चमचा आहे माझ्याकडे, तर एक एक चमचा सगळं टाकले. आता व्यवस्थित मसाले परतून घ्यायचे. आता कट करून घेतलेला टोमॅटो पण टाकायचा आहे, व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. बघा आता आपला akkha masoor जे आहे ते मी कुकरला लावलं होतं, तर ते पण व्यवस्थित शिजलेलं आहे. डायरेक्ट कुकरमध्ये लावलं होतं मी, काय भिजत वगैरे ठेवलेलं नव्हतं. तर आता व्यवस्थित शिजलेलं आहे. याच्यामध्ये पण आपण मीठ टाकलेलं आहे, त्यामुळे मसाल्यात पण मीठ व्यवस्थित टाकायचं तुम्हाला तुमच्या अंदाजानुसार. मसाला टोमॅटो सगळं व्यवस्थित मिक्स झाले. आता टोमॅटो आपल्याला शिजवून घ्यायचा आहे, तर तो असं शिजणार नाही कारण मसाला पण जळू शकतो, त्यामुळे आपल्याला अर्धा कप पाणी टाकायचं आहे आणि एक पाच मिनिटासाठी आपल्याला झाकण ठेवायचं आहे. पाच मिनिटं झालेली आहे. आता आपण झाकण काढून घेऊ. पाणी पण जळालेलं आहे आणि मसाल्याला तेल पण सुटलं आहे. आणि एकीकडे मी एक ग्लास पाणी पण गरम करायला ठेवलेले आहे. गरम पाण्याची भाजी जी असते ती त्याची टेस्ट वगैरे छान येते आणि तरी वगैरे जात नाही, त्यामुळे मी पाणी गरम करून घेत असते. तर पाणी पण आता गरम झालेले आहे आणि मसाला पण आपला छान झालेला आहे. परत व्यवस्थित मिक्स करायचा मसाला आणि टोमॅटो पण चांगला शिजलेला आहे, मसाल्याला तेल पण सुटलेलं आहे. तर चला आता आपण akkha masoor जो आहे कुकरमध्ये शिजवलेला तो आता याच्यात टाकून घेऊ आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊ. मस्त असं मसूर मसाल्यामध्ये मिक्स केलं आहे. तर आता गरम केलेलं पाणी टाकून घेऊया.
तुम्हाला किती पातळ पाहिजे त्यानुसार तुम्ही पाणी टाका. आता आपण याला एक दोन उकळी काढून घेऊ. मस्तपैकी आपल्या भाजीला उकळी आलेली आहे. आता आपण सगळ्यात शेवटी ना कोथिंबीर टाकून घेतोय वरतून. तर आता गॅस मी बंद करते. इथं आपली भाजी तयार झालेली आहे. आता बघा आपली भाजी रेडी झालेली आहे. खूप सुंदर अशी आपली भाजी झालेली आहे. तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा. किती सुंदर दिसते आपली भाजी. तुम्ही पण नक्की ट्राय करा. चला भेटूया नेक्स्ट रेसिपीसोबत. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.